डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने प्रशिकने साकारली महामानवाची विराट अशी कलाकृती. नवीन विक्रम करणाऱ्या व्यवस्थापिका सौ. आशा राऊत यांचे होत आहे आज सर्वत्र कौतुक. कारंजा लाड. बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून हजारो लघु व्यावसायिकांना कर्ज वितरित करून रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या, शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्यासाठी मदत देणाऱ्या, त्यांच्या मालाच्या सुरक्षिततेसाठी गोडाऊन व्यवस्था, सर्वच कारंजेकरांची पैशाची अडचण दूर व्हावी म्हणून त्यांच्या सोयीसाठी रात्रंदिवस सुरू असणारी ATM सुविधा, तसेच कारंजा शहरातील एकमेव पतसंस्था म्हणून नावारूपाला आलेल्या प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजाच्या विकासासाठी कार्यतत्पर व्यवस्थापिका सौ. आशाताई राऊत यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या अविरत अथक प्रयत्नामुळे प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था कारंजा लाड आज प्रगतीच्या उंच शिखरावर जाऊन पोहोचली. संस्थेतर्फे सर्व राष्ट्रीय सणासोबतच विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती समारोह दरवर्षी मोठ्या थाटामाटात साजरा केला जात असतो. महामानवाचे जयंती उत्सवाचे निमित्ताने दरवर्षी डॉ. बाबासाहेब आंबेडकर शोभायात्रेतील भीम अनुयायी आणि कारंजेकरांकरिता स्वागत समारोह तसेच स्वादिष्ट व रुचकर भोजनाची व्यवस्था पतसंस्थेकडून केली जाते. यावर्षी व्यवस्थापिका सौ. आशा राऊत यांच्या संकल्पनेतून धामणी खडी येथील आर्टिस्ट मनोज पातुरकर यांनी प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्थेसमोरील पुंजानी कॉम्प्लेक्समध्ये भव्य मैदानात अक्षरशः जणू आकाशाला गवसणी घालणारी विश्वरत्न परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे विराट अशी प्रतिमा साकारण्यात आली होती. सदरहू प्रतिमा निळ्या कार्पेटवर तांदळाने रेखाटण्यात आली होती. आकाशातून ड्रोनद्वारे सदरहू प्रतिमेचे छायाचित्र अतिशय मनमोहक दिसत होते. ह्या प्रतिमेचे अनावरण कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाच्या आमच्या आमदार श्रीमती सईताई डहाके, व्यवस्थापिका सौ. आशा राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशिकचे आकाश कुर्रे, संचालक कर्मचारी वृंद, जिग्नेश लोडाया, पत्रकार संजय कडोळे इत्यादी उपस्थित होते. कारंजा शहरातील लाखो भीम अनुयायांनी महामानवाच्या सदरहू प्रतिमेजवळ नतमस्तक होऊन महामानवाला वंदन केले. हजारो भीम अनुयायांनी आपल्या भ्रमणध्वनीवर ह्या प्रतिमेची रील्स स्टेटस म्हणून ठेवली. या उपक्रमाने एखादा जागतिक विक्रम घडावा अशा प्रकारे या उपक्रमाच्या विक्रमाची सुवर्णाक्षरांकित नोंद सौ. आशाताई राऊत यांच्या नावावर झाली असल्याचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तसेच विदर्भाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कडोळे यांनी म्हटले आहे.